आणि श्रीकांत शिंदे मागे त्यांनी जे फळ उभं केलंय ते कर्तृत्व आहे. लोकाधिकार समितीच्या ह्या चळवळीत मी आज जवळजवळ 50 वर्ष झाली नेतृत्व करतोय. 82+ आहे मी. बसून बोलतोय कारण पायाची सर्जरी झाली आहे म्हणून आपली माफी मागून. चालता येतं, पळता येत नाही म्हणून बसतोय मी, बसून बोलतोय मी. जवळजवळ 3 वर्ष झाली माननीय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली काम करतो. एक शिवसेनेचा ज्येष्ठ नेता, निष्ठावंत नेता आणि मला व्यवस्थित मान सन्मान मिळतो एकनाथ शिंदे साहेबांकडून, बाकीच्या एक श्रीकांत शिंदे किंवा त्यांचे सर्व सहकार्यांकडून. मराठी माणसांच्या नोकर भरतीसाठी किंवा मराठी माणसांच्या सर्वांगीण विकासासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली. यावत चंद्र दिवा करो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही अशी जिद्द बाळगली काँग्रेसनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी. महाराष्ट्राने तिसरा नेत्र उघडला, मुंबई स्वयं महाराष्ट्र झाला. पण मराठी माणसांची बोळवण या मुंबई शहरात थांबत नव्हती. त्यामुळे बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन करून मराठी माणसांचा धगधगता असं एकजूट वज्रमूठ या मुंबईत तयार केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, विरार, वसई आणि इकडे आता पालघर, पनवेल ह्या ठिकाणी राहणारा बुद्धिजीवी मराठी नोकरदार वर्ग, त्याच्या मागे शिवसेनेची ताकद बाळासाहेबांनी उभी केली. लोकाधिकार समिती माननीय सुधीर जोशींच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहिली, त्याला 50 वर्ष झाली. डिसेंबर 74ला स्थापन झाली लोकाधिकार समिती. या सगळ्या कार्याची माहिती तंतोतंत त्या कार्याचं महत्व हे माननीय एकनाथ शिंदे यांना पूर्णपणे माहिती होतं.
त्यांनी उठाव केला. बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना जी दडपली जात होती ती शिवसेना काँग्रेसच्या वळसडीला गेली, राष्ट्रवादीच्या वळसडीला गेली. वर्षानुवर्ष आपली जी युती ती भाजपची ती तोडण्यात आली. राष्ट्रीयत्वाचा, आक्रमक शैलीचा किंवा मराठी माणसांच्या सर्वांगीण विकासाचा हा धागा धरून एकनाथ शिंदे कार्यरत झाले. बीजेपीची युती पुन्हा प्रस्थापित केली आणि 102 पेक्षा जास्त आमदार बीजेपीचे असून देखील त्यांना सत्तेत सहभाग मिळत नव्हता. तो सत्तेत सहभाग एकनाथ शिंदे यांच्यामुळे बीजेपीला महाराष्ट्रात मिळाला. हा इतिहास आहे. आता ते काही बोलत, हे सगळं का सांगतो तुम्हाला की ह्या एका अनेक एक आणि अनेक विशिष्ट कारणासाठी मी शिवसेना सोडली आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आलो. त्यांनी माझ्याकडे इच्छा प्रदर्शित केली की भाऊ तुम्ही ती लोकाधिकार समिती चळवळ जी आहे त्याच्याकडे लक्ष द्या. म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी करेन सगळं व्यवस्थित. आता काय आलेलं आहे, थोडंसं नोकर भरतीचं प्रमाण कमी झालंय, नोकर भरतीच्या पद्धती बदलल्या आहेत आणि नोकर भरतीचे स्तर पण बदललेले आहेत. या बदलच्या स्तराप्रमाणे मला आता नवीन बांधणी करावी लागेल. मी ह्या वयात ती बांधणी म्हणजे करीन आणि ही बांधणी केल्यानंतर त्याचं पुढचं जे वाटचाल आहे ती वाटचाल आता तुम्ही नवीन पिढीने इथे बसलेल्या लोकांनी करायची आहे. या अपेक्षेने आज हा स्थापनापूर्व मेळावा घेतला आणि श्रीकांत शिंदेला सांगितलं की दिल्लीचं तुमचं जे काय अधिवेशन वगैरे संपलं की तात्काळ ह्या कार्यक्रमाला या, कारण हे गणपतीच्या आधी करायचं आहे आणि स्थापना सोहळा आपल्याला नवरात्रीमध्ये करायचा आहे, एकदम भव्य, एकदम रवी डोम असेल किंवा षण्मुखानंद हॉल असेल तो सुद्धा ओसंडून भरला पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रमाणात हा स्थापना सोहळा आम्ही करणार आहोत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते. आता ह्या मागचे 3-4 उद्दिष्ट लक्षात ठेवा. नोकरदार मराठी माणूस म्हणजे मध्यमवर्गीय, कष्टकरी मराठी माणूस म्हणजे मध्यमवर्गीय, त्याचं जीवनशैली, त्याचं अर्थकारण, त्याची राहणीमान, त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, या सगळ्या गोष्टीला 50 वर्ष लोकाधिकार समिती म्हणून जे कार्य आपण करत होतो त्यामुळे एक फार मोठी संघटित ताकद मराठी नोकरदार वर्गाची या मगाशी मी सांगितलेल्या शहरामध्ये निर्माण झाली. हे सगळे पनवेल काय, वसई काय, विरार काय, ठाणे काय, कल्याण काय, डोंबिवली काय, नवी मुंबई इथे राहणारे आहेत, पण एकवटतात कुठे? पोर्टमध्ये, कुलाब्यामध्ये, व्हीटीला, चर्चगेटला, नरिमन पॉइंटला. हा कष्टकरी बुद्धिजीवी वर्ग नोकरी पेशा करणारा आपलं घर सोडून इथे एकवटतो आणि तिथे त्याच्या जवळ जाऊन त्याच्याशी संपर्क साधून ही संघटना आपण जी बळकट केलेली होती ती पुन्हा एकदा पुनरपी आपण म्हणतो ना हरिओम, त्यासाठी आज आपण हा अट्टाहास केलेला आहे, त्यासाठी केलेला आहे. आणि हे करूनच दाखवायचं आहे. मी तर जिद्दच पकडलेली, कारण सगळ्या लोकांच्या संघटना आहेत, वकिलांच्या संघटना आहेत न्याय मागणीसाठी, डॉक्टरांच्या आहेत, शिक्षकांच्या आहेत, शेतकऱ्यांच्या आहेत, व्यापाऱ्यांच्या आहेत, उद्योगपतींच्या आहेत. मग आपल्या का नाहीत? मराठी मध्यमवर्गीय लोकांची संघटना का नाही? उद्धव ठाकरे, राज ठाकरे किती जरी त्यांनी सांगितलं तरी राजकारणामध्ये एवढे डुबलेले आहेत ते की मराठी माणसांच्या हिताचं त्यांच्याकडून काही होत नाही. हे माझं मत आहे. आणि मी टीव्हीवरती सुद्धा जेव्हा मी बोलतो तेव्हा हे असंच सांगतो. मग आमचं हित कोण बघणार? आपलं हित तुम्हाला बघायचं आहे. आणि हा देशामधला मध्यमवर्गीय एक संघ झाला, संघटित झाला, एक मताने चालायला लागला तर हा कुठल्याही निवडणुकीचं टेबल कधी टर्न करू शकतो, एवढी ताकद ह्या मध्यमवर्गीय लोकांमध्ये आहे. आणि ते आपल्याला करायचंय. ज्या मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेचं, बाळासाहेबांचं तत्वज्ञान घेऊन एकनाथ शिंदे पुढे चाललेले आहेत, त्याच्या मागे आपल्याला ह्या शहरातून मराठी मध्यमवर्गीय नोकरदारांचं आपल्याला शक्ती उभी करण्याची जबाबदारी.
ऐकून ठेवा, पुढचे पक्के मराठी माणूस 100%.
बरोबर बोलला तो, बरोबर बोलला तो. ते लायन क्लबच्या गेटवरती आतमध्ये सोडत नाही, पण दरवाज्यावर उभं राहिला, देवा कदम हीच घोषणा त्याची. आणि तेव्हा आतले नेव्ही ऑफिसर सगळे घाबरून आमची मागणी मान्य करतात. तर आपल्या मागे आज सुदैवाने केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी आपल्या शिवसेनेचं महायुतीचं सरकार आहे. आपल्या आस्थापनेमध्ये असणारे केंद्र शासनाशी निगडीत प्रश्न असतील, आपण केंद्रापर्यंत जाऊ शकतो. श्रीकांत शिंदेला मी सांगू शकतो, खासदारांना सांगू शकतो, एव्हिएशनचा असू दे, ऑइल कंपन्यांचा असू दे, बँकिंगचा असू दे, इन्शुरन्सचा असू दे, नेव्हलचा असू दे, शिपिंग कॉर्पोरेशनचा असू दे, पण एवढी ताकद आहे आपल्याकडे. आता ही ताकद आपल्या मागे जर उभी असेल आणि उभी राहणार, तर त्या शिवसेनेला ताकद देण्याची जबाबदारी कोणाची? ही नैतिक जबाबदारी आपली आहे, लक्षात ठेवा. त्यांना निवृत्तीचं वय ठरलंय, त्यांचं निवृत्ती वेतन त्यांना मिळेल की नाही सांगता येत नाही, बढती मिळत नाही, वार्षिक सुट्टी मिळते की नाही मिळत त्यांना माहिती नाही, वैद्यकीय उपचारासाठी त्यांना मदत मिळत नाही. दुसरे आले तिकडे महाराष्ट्र शासनाने सुरक्षा रक्षक मंडळ स्थापन केलंय आणि बँका, विमा कंपन्या, ऑइल कंपन्या ह्यांना जे सुरक्षा रक्षक लागतात ते राज्य शासन सुरक्षा रक्षक त्यांना पुरवतं. सुरक्षा रक्षक आता प्रायव्हेट सुरक्षा रक्षक करणाऱ्या संस्था आहेत, पुष्कळ लोक चालवतात, पण 1 रुपया घेतात आणि त्यातले 12 आणे स्वतः ठेवतात, 4 आणे त्या नोकराला देतात. सुरक्षा रक्षकामुळे त्या सुरक्षा रक्षकांना चांगली सुरक्षा मिळालेली. आता काय होतं की काही काही ठिकाणी ते सरकारचा निर्देश असून देखील ते पाळत नाहीत. फॉर एक्झाम्पल ONGC पाळत नाही. मुंबई महानगरपालिकेकडे सुरक्षा रक्षक आहेत पण त्यांना पगार वेळेवरती देत नाहीत. MTNL मध्ये आज 5 महिने झाले, गणपती आलेले आहे, 5 महिने त्यांना 5 महिने वेतन MTNL दिलेलं नाही. त्याच्यासाठी आवाज कोणी उठवायचा? लोकाधिकार समितीने उठवायला लागेल. म्हणून आज मी येताना जाऊन तिथे त्यांना नोटीस देऊन आलो, त्यांच्या त्या CGM ला भेटून वाटलं तारखेमध्ये किमान 2 महिन्याचा ॲरियर्स आम्हाला पेमेंट दिलं नाही तर 27 तारखेला गणपतीच्या दिवशी या MTNLच्या प्रभादेवीच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर या सगळ्या 400 सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियासकट मी या ठिकाणी गणपतीसारखा तुमच्या दारात येऊन बसेन, एवढा इशारा देऊन आलो मी. आता हे झालं वैयक्तिक स्तरावरती या वयात, पण मला संघटना पाहिजे. शिवसेना आहेच, पण तुमची संघटना पाहिजे. मराठी माणसांची वज्रमूठ, मध्यमवर्गीयांची वज्रमूठ. या काळी आम्ही शिवसेनेच्या निवडणुकीसाठी जे काही आम्ही प्रचार आणि प्रयत्न करत होतो, मगाशी यांनी सांगितलं मी किती ठिकाणी गेलो, काय ठिकाणी, सगळ्यांचे हेच अनुभव आहेत. हे सगळे फिरत होते स्वतःच्या पैशाने. पण त्यावेळेला असं सांगितलं जायचं, बाळासाहेब स्वतः बोललेत की लोकाधिकार समिती जशी भारतीय जनता पक्षाचं RSS आहे त्याप्रमाणे शिवसेनेची ही लोकाधिकार समिती आहे. अभिमानाने सांगायचे. RSS वाले कोणाला पाडू शकतात, कोणाला जिंकून पण आणू शकतात, एवढी त्यांची ताकद आहे. एवढी ताकद तुमची निर्माण झाली पाहिजे. MTNL झालं, सुरक्षा रक्षक झालं, ICICI बँकेचं झालं, आता दुसरा कॉन्ट्रॅक्ट लेबर आउटसोर्स मध्ये आता एखादं काम एखाद्या बँकेमध्ये 1 लाखामध्ये होत असेल महिन्याला, तर ते काम 50,000 रुपये मी करून देतो सांगणाऱ्या कंत्राटी संस्था आहेत. 50,000 रुपयामध्ये तो देतो 1 लाखाचं काम करून. म्हणजे तिकडे कामगार कोण असतात? आपलेच मराठी माणसं. त्या कंपनीत जो कॉन्ट्रॅक्ट घेतो त्या कंपनीत त्याला पगारमान कमी. फुटपॉलिश कुठे करतात? सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती. त्यांनाही अडचण आहे, त्यांना त्या व्यवस्थापन त्यांना मदत करत नाही, त्रास देतात, गुंड त्रास देतात, पोलीस त्रास देतात. या अशा अनेक गोष्टी आहेत. आज या ठिकाणी सावरोलीचे आलेत कोण? सावरोली गाव, खालापूर, खालापूरला आपला डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये पुष्कळ ठिकाणी प्रायव्हेट कारखाने आहेत. कारखान्याचे मालक असतात, ते मालक मनमानी करतात, नोकरीवरून कधी काढून टाकतात, पगार वाढ देत नाहीत, बोनस फेटाळून लावतात. यांना जाब कोणी विचारायचा? या तुम्ही लोकाधिकार समिती स्थापन केल्यानंतर यांना जाब विचारला गेला पाहिजे. आज काही बुटपॉलिशवाले आलेले, बूट पॉलिश करून श्रमाने पैसे कमवणारी, तिथे नोकरी नाही, उत्पन्न नाही. ते बिचारे त्या स्टॉलवरती येऊन चहा पाणी चिक्की बिक्की काय काय विकत होते. त्यांना गव्हर्नमेंट त्रास देतं, पोलीस त्रास देतं, IRB त्रास देतं. 14 वर्षापूर्वी त्या रस्त्याने मी जात असताना ही मुलं बिचारी माझ्याकडे आली. ते म्हणायला लागले, आम्ही आमचं उपजीविकेचं साधनच हे आहे, आम्ही गावात राहतो, आमची शेती गेली, आम्हाला उत्पन्न काय नाही. जवळजवळ त्यावेळेला मी 125 मुलं जी होती त्या 125 मुलांना IRB, त्यावेळेला सरकार आपलं होतं, एकनाथ शिंदे PWD minister होते, त्यांच्यापर्यंत मी गेलो. त्यांनी त्या मुलांची त्या दया त्यांना आली, त्यांनी त्या ठिकाणी त्या लोकांना स्टॉल साठी एक बाजूला अशी जागा दिली आणि 125 लोक आज नाही म्हटलं तरी त्यांचं आता उत्पन्न सुरू झालं. त्यांची लोकाधिकार समिती मी स्थापन केलेली. आज 125 50 एक लोक आहेत मला वाटतं ना. असा हे का सांगतो तुम्हाला, मोठेपणा सांगण्यासाठी नाही सांगत की तुम्ही जर एकजूट झालात तर तुम्ही स्वतः ऑर्गनाइज लेबर आहात. तुम्हाला ONGC मध्ये, इंडियन ऑइलमध्ये, भारत पेट्रोलियममध्ये, एअर इंडियामध्ये, आता एअर इंडियामध्ये Air India air transport service, Air India engineering service, हे सगळे कॉन्ट्रॅक्ट लेबरवरती चालतं. इंजिनिअरिंग सर्व्हिस ही एअर इंडियाची स्वतःची असली पाहिजे. त्यांनी सब कंपनी स्थापन केली आणि तिकडे सगळा लेबर कॉन्ट्रॅक्टवरती आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याच्यासाठी आपल्याला एकजूट पाहिजे आणि ही एकजूट करण्यासाठी लोकाधिकार समिती आणि लोकाधिकार समिती स्थापन केल्यानंतर आपल्याला बळ कोण देतं, आपल्या मागे ताकद कोण उभं करतं, तर माझी शिवसेना उभी करते. या शिवसेनेला निवडणुकीला बळ देण्याचं काम देखील आपल्याला सर्वांना येत्या काळामध्ये करायचं आहे. हे आपलं ध्येय आहे. पहिल्यांदा बांधणी करा, आपापल्या भागामध्ये असणाऱ्या कार्यालयात जा, एस्टॅब्लिशमेंटमध्ये जा. हे सगळे श्रमजीवी वर्ग जो भागाभागात काम करतो त्यांचा सुद्धा संघटना बांधा. लोकाधिकार समितीचा वज्रमूठ एवढी मजबूत करा की मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही निवडणुका होऊ देत, आपण छाती ठोकपणे एकनाथ शिंदेना सांगू शकतो की तुम्ही पुढे व्हा, तुमच्या मागे आमची ताकद पूर्णपणे उभी राहील. अशा तऱ्हेचं ह्या बैठकीत मी या ठिकाणी श्रीकांत शिंदेचं अत्यंत मनापासून आभार मानतो. मी म्हटलं तुम्ही साथ देणार असाल तर मी पुढे जाईन, नाहीतर मी आपला गप्प बसतो. माझं नाहीतरी काही वय झालेलं आहे, मी बसून राहील घरामध्ये. माझं का ऑफिस चालू आहे, मी काम करीन. लोक माझ्याकडे येतात, मी दम मारून कामं करून घेतो, जे काही सोशली कामं असतात ते. पण हे मला तळमळ आहे व आपली संघटना मराठी माणसांची जी आहे ती विस्कळीत झालेली आहे, जी आहे ती आता काही कारणामुळे कमजोर झालेली आहे, ती आता मजबूत करण्याचं काम आणि ती ताकद ह्या शहरामधून आपल्या शिवसेनेसाठी उभी करण्याचं काम तुम्हाला सर्वांना करायचं आहे. आणि एक श्रीकांत शिंदे खरोखरच तळमळीने ह्या कामासाठी मदत करतायत. म्हटलं मी लोकाधिकार समिती नुसती स्थापन करणार नाही, त्याच्यावरती एक चांगलं मोठं वरचं पद देखील श्रीकांत शिंदेनी स्वीकारलं पाहिजे, अशा तऱ्हेचं त्याला सांगून ठेवलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या त्या लोकसभेचं अधिवेशन चालू होतं म्हणून आम्ही तारखा शोधत होतो, ती तारीख नेमकी आजची मिळाली आणि तुम्ही आलात, त्याबद्दल आभारी आहे. सर्वजण इथे जुनी माणसं भेटली, नवीन पद्धतीने आखणी करणार आहे. मी सांगेन त्या पद्धतीने काम करायचं, नियमाने काम करायचं आणि जो कोण आपल्या समोर येईल त्याला शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत लढत राहायचं, एवढं ब्रीद लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.